नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 22डिसेंबर 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2751 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2751 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 83 क्विंटल, कमीत कमी 2050, सरसंद्र 2288, जास्तीत जास्त दर 2660 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2270, जास्तीत जास्त दर 2270 रुपये क्विंटल. जात होती पांढरी. शेतमाल मका आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्र 2200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 340 क्विंटल, कमीत कमी 5295, सरसंद्र 6171, जास्तीत जास्त दर 6441 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5196, सरसंद्र 5432, जास्तीत जास्त दर 5900 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 180 क्विंटल, कमीत कमी 5300, सरसंद्र 6575, जास्तीत जास्त दर 7150 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 344 क्विंटल, कमीत कमी 7511, सरसंद्र 7733, जास्तीत जास्त दर 7955 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 75 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 6723, जास्तीत जास्त दर 7401 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2087 क्विंटल, कमीत कमी 7176, सरसंद्र 7388, जास्तीत जास्त दर 7665, तर मित्रांनो 7656 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 1 क्विंटलची कमीत कमी 7860 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4431, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल.
शेतमाल उडीद आवक 1065 क्विंटल, कमीत कमी 4834, सरसंद्र 6529, जास्तीत जास्त दर 7571 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5300 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 24 क्विंटल, कमीत कमी 4225, सरसंद्र 4600, जास्तीत जास्त 5200 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 4700 क्विंटलची कमीत कमी 4025, सरसंद्र 4063, जास्तीत जास्त दर 4101 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सोयाबीन जाते पिवळा आवक 20,318 क्विंटल, कमीत कमी 3628, सरसंद्र 3978, जास्तीत जास्त 4158 रुपये क्विंटल.